सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. महावितरणच्या कागल-हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील औद्योगिक इस्टेटमधील मिनर सबस्टेशनमध्ये एका नवीन दहा एम व्ही ए ट्रान्सफॉर्मरचा उद्घाटन सोहळा पार पडला. या समारंभास मुख्य अभियंता स्वप्नील कटकर, कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे, उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप, मॅक अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे हरिश्चंद्र धोत्रे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या नवीन ट्रान्सफॉर्मरमुळे सिल्व्हर झोन फील्डमधील फीडरमधील डी आणि जी ब्लॉक्समधील उद्योजकांना अखंडित वीज पुरवठा प्रदान करण्याची अपेक्षा आहे. सदरचा ट्रान्सफॉर्मर डी ओ जी ब्लॉकमधील उद्योजकांना सातत्याने खंडित वीज पुरवठ्यापासून दिलासा देणार असून यासाठी मेकने सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता, ज्यांनी औद्योगिक इस्टेटमध्ये वीज पुरवठा समस्यांचे निराकरण करण्यासाठी ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी मागणीसाठी प्रयत्न केले. मुख्य अभियंता स्वप्नील कटकर यांनी कामाच्या वेळेवर पूर्णता पूर्तता साधल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि मॅक अधिकाऱ्यांच्या आणि महावितरण कर्मचाऱ्यांच्या सहकार्याचं कौतुक केलं. कार्यकारी अभियंता दत्तात्रय भगरे यांनी मॅक अधिकाऱ्यांचे, उद्योजकांचे आणि महावितरण कर्मचाऱ्यांचे ट्रान्सफॉर्मर बसवण्यात सहाय्याबद्दल आभार मानले. मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे यांनी उद्योजकांना येणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यात आणि ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या प्रयत्नांमध्ये असलेल्या मॅकच्या भूमिकेवर प्रकाश टाकला. तसेच महावितरण अधिकाऱ्यांच्या सहकार्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. उद्घाटन समारंभात महावितरण अधिकाऱ्यांसह मॅक सदस्य, उद्योजक आणि कंत्राटदार उपस्थित होते. नवीन ट्रान्सफॉर्मरच्या यशस्वी स्थापनेमुळे औद्योगिक इस्टेटमध्ये औद्योगिक क्रियाकलाप वाढण्याची आणि वीज पुरवठा समस्यांचा सामना करणाऱ्या उद्योजकांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. या विकासामुळे औद्योगिक इस्टेटच्या वाढीला आणि विकासाला गती मिळेल. एम ए सीने औद्योगिक इस्टेटच्या वाढत्या मागणीनुसार अधिक सबस्टेशन्स बसवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवण्याची वतनबद्ध वचनबद्धता दर्शवली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.